तर गाईज, हे माझ्या मम्मीने सगळी झाडं लावलेली आहे पाठीमागं. आता माझी मम्मी सगळ्या झाडांची तिची स्टोरी सांगेल. हे माझ्या मम्मीचं garden आहे.
हे चाफ्याचं झाड आहे ना, हे बाहेरून विकत आण.
सी, आज मम्मी आपल्याला तिच्या garden बद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. ठीक आहे, चलो.
हे बघ, ही सदाफुली एक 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 रोप लावलं होतं, त्याचे एवढे फुलं झाली.
सदाफुली.
हा, ही सदाफुली.
अरे, याची फुले हे होत चालली आहेत.
हे हे अचानक वेगळं झालं. हे एकच लावलं होतं व्हाईट कलरचं, ते सगळे आलं.
हा.
कोरफड एक लावली होती केसांसाठी, ती कोरफडला पाणी असतं की ते भरपूर आली, एकच लावली होती.
हम्म.
त्याच्यानंतर हे देवासाठी लावलं. हा चाफा आहे, सोन चाफा. हा हा पिवळा.
सोनचाफा पिवळा.
आता त्याला फुल, थांब एक मिनिट थांबा त्याला. हा आहे आहे ना, ते बघ तिकडे एक वर फुले, त्याला अशी पिवळी फुले येतात. हा पिवळा चाफा आहे, त्याला पाणी दिलं की भरपूर फुलं होती.
हा, वरती आहे.
त्याच्यानंतर फणस आहे, हे फणस, हे फणस एक छोट,
अच्छा, मला वाटलं हे शोचं झाड आहे.
नाही नाही नाही, फणसाचं झाड आहे.
फणस आहे का?
हे एवढं एवढं रोप होत.
हा,
हे हे एक रोप आणलं होतं, हे एक रोप आणलं होतं, दोन रोप आणली होती मी.
आंब्याचं पण.
हा, आम- नाही, हे चाफा ग, चाफा, चाफ्याचं रोप आणलं होतं, ते एक आणलं होतं.
सॉरी सॉरी, हा, हे चाफा आहे नाही का, हे चाफा.
हे दोनच झाडं विकत आणली. त्याच्यानंतर घरी नारळाला कोंब आलता मार्गशीर्ष महिन्यातला, त्याच्यामुळे ते नारळाचं झाड.
केवढं मोठं झालंय ते.
हा हा, पाच वर्षापूर्वी.
कधी लावलं होतं हे? बापरे.
हम्म. ज्यावेळेस मला कोरोना झाला होता ना तेव्हा लावलेली माझ्या आठवणीने.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर ते सीताफळ आहे ना, हे असंच बी खाऊन टाकलं होतं. हे सीताफळ, हे त्याला सीताफळ म्हणतात. हे सीताफळ खाऊन लाव टाकलेले बी आले.
हा, सीताफळ. हा.
आणि हे पेरूचं पोरांनी काही पेरू ठेवले नाही, सगळे खाऊन घेतले. तिथं दोन तीन पेरू आहेत बस.
हम्म, तिथं पेरू आहेत.
हा, गुलाबी पेरू आहे हा.
अच्छा, गुलाबी पेरू आहे का?
हा, हे गुलाबी म्हणजे बी टाकलं होतं ते पण तेच आलं.
वाव, गुलाबी पेरू टेस्ट असतो.
आणि त्याच्यानंतर अं, हा कडीपत्ता आहे.
हा. हम्म, कढीपत्ता, बापरे, केवढा मोठा झालाय.
कडीपत्त्याचं हा एकच रोप लावलं होतं, छोटस होतं तेव्हा, तर ते सारं एवढं झालं.
हम्म.
आणि अं, उमराचं झाड पण देवाचं आहे म्हणून ठेवलंय, त्यांना पूजा आवडतं म्हणून. हम्म, हो हो.
पप्पांच्यासाठी गाईच हे झाड पप्पांना पूजा करण्यासाठी ठेवलंय.
हा, आणि हे आंब्याचे झाड आहेत ना, आमच्या खाली हापूस आंब्यांची झाड आहेत खूप, तर त्याच्या कोया खाऊन टाकलं ना आपण तर हे सगळे झाड त्याच्या आले.
हा.
आणि पावसाळ्यात अं, ह्याला काय बोलतात ग,
जास्वंद.
जास्वंद. हा जास्वंद आहे ना, हे जास्वंद आता त्याला तोडायचंय, कळ्या आल्यात ह्याला, हे चालू कळी बघ, तिथं पण कळी.
हे बघ, इथं मोठ इथं मोठं झालंय.
हा हा, फुल आलं का?
नाही, कळ्याच. हा, इथं फुल आहे.
हा, तर ते फांदी लावली होती, तर त्याची तेवढी झाड आलं.
अरे कुठे गेलं?
हम्म हे जास्वंद आहे. हे फांदी एक लावली, ती उगवली.
जास्वंदाचं झाड. अच्छा, मम्मी तुझ्या हाताने मग लगेच फुलं येतात झाड.
हम्म. हा. त्याच्यानंतर हे सगळ्या कोया मी खाऊन, म्हणजे आपण खाल्या घरी ना, त्या टाकल्या, त्याची झाडं तयार झाली.
हम्म
आता हा माझा ज- आंब्याचं झाड आहे ना, हे इतकं लहान होतं, उंच गेलं, पण वारं आलं की ते खाली झोपायचं, पार इतकं पडायचं.
हम्म हा हा
मग त्याला काठी बांधून बांधून त्याच्या काठी अजून आहेत.
हे पण कोयवाले आहे ना?
मग ते कोयवाला आलं तेच.
हा.
आणि एक चिकूचं छोटस रोप आणलं होतं मी. हे एक चिकू विकतच आहे, त्याला चिकू पण आलेत आता.
हो. हा रे, चिकू पण आहेत त्याला मम्मी.
तर आता तीन वर्ष झाले त्याला चिकू येतात. हे बघ.
ओ my गॉड, ऑर्गॅनिक चिकू.
हा, हे चिक्कू आपले. आणि त्याच्यानंतर नारळाचं झाड, ते मार्गशीर्ष महिन्यातलं उतरलेलं कोंब आलेलं ते ठेवले.
हा.
आणि त्याच्यानंतर फणस, ते फणसाची बी एक लावली होती मी अशीच, तर ती पण उतरली.
अरे हा, दोन फणसाची झाड.
हो, ती मी ही घरी मी टाकलेली, ती उतरली आपोआप, म्हणजे जमिनीत गाडल्याबरोबर ते झालं.
हम्म. मग तू म्हणजे अशी पावसाळ्यात फेकती का मम्मी, म्हणून ते येतात का?
हो, पावसाळ्यात गाडलेले. आता ह्या ह्याला झाले तीन वर्ष झाले ह्या झाडाला, तीन चार वर्ष झाले.
हा,
हे पण मी असं खाऊन टाकलेलं होतं, गाडले पाण्या ह्याच्यात. मला सगळे ओरडतात, तू झाड झाड केलं, पण ठीक आहे ना, माझे नातवंड सगळे झाड हे खातील, आंबे खातील, त्यांच्यासाठी ठेवले मी हे सगळं.
चांगलं वाटतं. ओ my God. हो हो. अच्छा.
हो, मी खाईन मी पण आहे तोपर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर गेल्या वर्षी पण मी तिथं दोन तीन कोळ्या टाकल्या, अशाच टाकल्या सहज ओरडतात म्हणून नाही टाकल्या, पण त्याचं पण झाड तयार झालं.
बापरे मम्मी, मी झाड लावली ना, माझी झाड जगतच नाही अगं.
हा. आणि इथं एक पपईच उतरलंय, बी टाकलं होतं. ही पपई छोटीशी.
हम्म पपई, आंबा, पपई, हा फणस, अं, पेरू,
हम्म हम्म पेरू, सोनचाफा
फळाची चार झाड आहेत आणि नारळ, फळ झाड, पाच फळ झाड आहेत.
आणि नारळ एक. हम्म.
फुलांची चाफा, जास्वंद,
गुलाब, गुलाब आहे ना, आहे आहे.
गुलाब. गुलाब कुठे?
गुलाबाचे दोन आहेत, एक पिवळा गुलाब आहे, एक लाल गुलाब आहे.
हा.
आणि हा आपला गवती चहा, त्याला पाणी नाही दिलं, पाणी, हा पाणी पाहिजे त्याला.
हो, गवतीचा पाणी नाही दिलं.
आणि हा मोगरा, हम्म, मोगरा पण आहे.
मोगरा पण आहे का? कुठे आहे मोगरा?
हा मोगरा आहे, हे मोगऱ्याचं आहे, ते वर गेलं.
अच्छा, मोगरा आहे. हे मोगऱ्याचं झाड आहे का?
हे नाही, हे पेरूचं झाड आहे, त्याच्या मोगरा गेलाय.
अच्छा.
हम्म. आणि इथे जांभळीचं उतरलंय एक, खाऊन बी टाकलेलं.
हो, जांभळ, पेरू, जांभूळ, पेरू.
हम्म.
अ,
आता काय झालंय, आठ दहा दिवस झाले ना पाणी नीट दिलं नाही मी, त्याच्यामुळे थोडस सुकलंय.
हा मम्मी, पाणी नाही टाकलं तू.
हम्म. हे बघा, हे ना माझं गुलाब आहे, हा पिवळा गुलाब आहे, पण काय झालं त्याला पाणी नसल्यामुळे त्याला अडचण खूप झाली, त्याच्यामुळे ते जरा तसं गेलंय.
हम्म.
तिथं एक लाल गुलाब आहे, पण त्याला पण तसंच झालंय, पाणी मिळणार नाही.
हे रुईचं झाड.
गुलाब रुई.
हो, ही रुई औषधी आहे खूप.
रुई म्हणजे कापूस का?
नाही नाही, हे रुईच आहे ना, आपले गुडघे वगैरे दुखायला लागले ना तर ह्याला लावलं तरी बरं होतात.
हा
गरम करायचं, स्वच्छ करायचं, गरम करायचं, बांधायचं पायाला.
हा अच्छा,
हम्म. आणि रुईच्या झाड दारात असलं की साप वगैरे येत नाही, म्हणून रुईचं दारात लावलं.
हा का? मला नव्हतं माहित. आणि हे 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 फुल कोणतं आहे?
छान.
हे छोटी छोटी फुलं आली येल्लो कलर.
त्याला असंच ते असतं काहीतरी बो म्हणजे बोलतात त्याला काहीतरी, पण ते घालतात पोरी पण डोक्यात.
अरे काटे त्याला.
काटकोयरी आहे.
हम्म.
काट्या, हो काटे ते पण घालतात.
काटकोयरी म्हणजे त्या फुलाचं नाव काटकोयरी आहे का?
हम्म.
अच्छा.
हम्म. आता हे ना खूप दाट झाले, तो कमी करायचं आहे. हा इकडे आहे ना अजून मी आणले असते.
Oh my God,
इथून तुला वाट देतो.
thank you so much.
हम्म. हे तुला कवट माहितीये का? कवट कवट आपण अं, शिवरात्रीला खातो, ते कवटाचं झाड आहे.
उपवासाला खातात शिवरात्रीला. हो. हम्म.
हे देवळात वाटाय आले ते म्हणून त्यांनी दिले. आणि हे तुझं तू दिलेलं मला बोगनवेल.
बोगनवेली.
हा बोगनवेल.
ते बोगनवेली वाढतच नाहीये.
हा नाही नाही, ते काय होतं, मी पुण्याला जाते ना, त्याला पाणी नाही मिळत त्याच्यामुळं.
अच्छा.
आणि हे हळदी कुंकाचं.
हळदी कुंकवाचं.
हा हे बघ, त्याला अशी फुलं येतं. लाल म्हणजे कुंकू, पिवळं म्हणजे हळद, म्हणून ह्याचं नाव दे हो हळदी कुंकाचं झाड.
अच्छा, ह्या झाडाला नाव दिलं हळदी कुंकू. हो भारी आहे की मम्मी, मी तर पहिल्यांदाच बघतीये ग.
हम्म हम्म.
थांबा दोनच मिनिटं. वाव, हे छान आहे हळदी कुंकवाचं झाड. मी तर फर्स्ट टाइमच ऐकलं असं काय असतं हळदी कुंकू झाड.
हा दोन तीन झाली.
हम्म.
हा गुलाब आहे, पण चॉकलेट गुलाब आहे, हा थोडा सुकलाय. हे पेरूची उंडी आहे, हे म्हणून आणलं होतं एक वर्षापूर्वी, ते राहिले तोच आहे.
सोच आहे ना हे?
आणि हा चाफा आहे एक दुसरा, आपला गावठी चाफा.
अच्छा, कोणता कलरचा असेल तो?
हा व्हाईट कलरचा आहे, हम्म.
व्हाईट कलर. अच्छा.
म्हणजे पांढरा चाफा.
हम्म, पांढरा चाफा, पांढरा पिवळा चाफा. जास्वंद झाली हा.
हम्म. पिवळा गुलाब झाला, चॉकलेटी गुलाब झालं, लाल गुलाब आहे.
पिवळा गुलाब, चॉकलेट गुलाब, लाल गुलाब.
हम्म. या आंब्याला दोन वर्ष झाले आंबे येतात.
हम्म.
हा हे हे फ्लॉवर.
अरे हा, हे पूर्ण जळून गेलं.
हम्म. पाणी आठ दिवस नव्हते ना, पाणी मिळलं नाही त्याला. मग घातलं तर हा ते असे फुलं येतात.
हम्म. असं असं हे हे असे फुले आहेत त्याची, पण हे जळल्यामुळं आता असं झालंय.
हा हा हम्म, सुकले ते पण.
हम्म, मस्त होत हे झाड.
आणि हे हे पण छान दिसतात. हे जर तुम्हाला दिसलं चिनी गुलाब, हे खूप छान होतं.
चिनी गुलाब म्हणतात त्याला.
हम्म, हा गणेश वेल आहे.
कोणता गणेश वेल?
हा गणेश वेल आहे.
अच्छा, मला तर वाटलं ते पण चिनी गुलाबच आहे.
नाही.
इथं पूर्ण तुळस होत्या पहिला, पूर्ण तुळस होत्या.
हम्म, नाही राहिले आता. आली वाटतं एक आली, हे बघ, हे बघ. एक उतरले आता परत तिथं आपोआप.
हम्म.
आणि दोनच तुळस राहिल्या तिकडं, सगळ्या गेल्या मधून. त्याला माती टाकायला लागेल ना. अजून एक होतं ते, ती आली इथं, एक इथं आली परत, सगळ्या तुळशी होत्या. आणि हे तुम्ही आणलेलं झाड होतं ते ते लावलेलं.
हा, ते काय ते केसांमध्ये लावायचे ऑर्चिड, ऑर्चिडचं झाड होतं ते, ऑर्चिडचं, ऑर्चिडची फुलं.
हम्म. हम्म.
पण ते मेलं ना लगेच.
नाही आलं झाड, जगलं ते.
हे हे मला खूप आव- आवडलं होतं हे फुल,
नाही आता हे येणार परत. हे बघ, ते एवढं फुल, हे फुलच आहे ताई, हे ना हे फुल आहे, हे सुकल्यानंतर असे झालेत.
मस्त होतं हे, छान. हम्म
आता कदाचित ह्याच्यामध्ये बी असेल मला वाटतंय. हे फुलं आहेत, हे आता हे झाले, झडून गेले. त्याच आता काय बी तयार झालं तर होऊ शकतंय असं मला वाटतंय. हा, हे फुलं होती.
बिया नाहीत का मम्मा ह्याला?
हो, हे फुल होत.
नाही ना.
दोन प्रकारची फुले आहेत, एक गुलाबी आहे आणि एक निळ आहे. तर एक छोटस निळ इथं हे झालंय. हे तर कोंब आले बघ आता परत, हे पण परत फूट झाली नवीन.
हे बघ इथं पण आलंय, हे पण इथून पण फुट.
हम्म. हा, आता हे नवीन फूट
मग हे ऐक ना, मग हे हे तोडायचं का हे वरच?
नाही तोडायचं, ते आपोआप हे होतं.
मग हे जर नाही तोडलं तर नवीन कसं येणार?
येत हे बघ ना, फुटलंय, हे जात. कट केलं तरी होईल, पण सगळीकडनं
तू पाणी घालत ना ग, जा ना ग मम्मी. तू आठ दिवस नव्हती तर इथं पाणी घालायला कोण नाही. आठ दिवस नसल्यामुळे म्हणा किती फरक पडला लगेच.
नसल्यामुळं ते सुकलं छान होत.
हे छान वाटतं. पुढच्या वेळी अजून एक आणू इकडे, इथं एक लावायचं आणि ह्या साईडला एक लावायचं.
हम्म. आणि मनी प्लॅन आहे बघ, हे मनी प्लॅन.
मनी प्लांट, मम्मीचा मनी प्लांट हा.
हम्म ते हम्म.
बापरे, कसला केवढं मोठं झालं हे मनी प्लांट.
अजून एक. आणि तो हे पण शोच आहे. आणि हे लिलीच आहे, हिचं नाव लिली.
लिली,
हो. आणि हे हे हळदीच आहे, हळद हळद खातो ना आपण ते.
ओ हळद येणार का त्याला ते हळद?
हा हो, खाली हळद आली असेल तेव्हा.
आणि हे सगळं मनी प्लांट.
हा,
मनी प्लांट आता आमच्या घरावरती कब्जा करणार आहे.
हो.
एवढं मोठं मनी प्लांट झालंय ते.
तुळशीवरच घेणार आहे. सगळीकडे पांगलंय ते.
हम्म इकडं मनी प्लांट आहे, ह्या साईडला आळूची पानं लावली आहे.
आळू.
सगळं नैसर्गिक है ना mamma, without organic farming, organic, everything is organic.